नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले एका mini vlog व्हिडिओमध्ये. अ, आलो इकडे जेवायला चंदेरी ढाब्यावरती. अ, आज आम्ही पूर्ण फॅमिली आहे आणि आमची गाडी. तर चला आस्वाद घेऊया जेवणाचा आणि बघूया आतून कसं आहे. बघा, हा इथे काय आहे आणि तिथे काय, ते बघा कसं गावसारखं आहे. तुम्हाला मी दाखवतो. अ, वाटतं की असं गावी आलो आहे आणि तिथे तुम्ही येऊ शकता. जास्त गर्दी नाही आहे आज. ते मस्त वाटत, गावच्या घरात आल्यासारखी फिलिंग वाटते. हे जे सारवण वगैरे केलेलं असतं ना, तसं वाटतंय आणि खूप मस्त वाटतंय. तर आम्ही तिथे बसतोय जेवायला. हे पण मस्त बांबूचं वगैरे बनवलं आहे, तर आम्हाला भारी वाटलं. ही आमची फॅमिली, राज, यश आणि हे आर्यन. तिकडे पिऊ आहे, पप्पा वॉशरूमला गेलेले आहेत आणि इकडे बाय उलट्या करणारी ही ताई आणि भाऊजी. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे दिसतंय, काट्यांचं बनवलं आहे पूर्ण. व्हेज थाळी आलेली आहे, एक ताईसाठी आणि एक पप्पांसाठी, कारण ताई नॉनव्हेज खात नाही. हे व्हेजिटेरियन माणसं आहेत. आणि ही ताई, मग कशी आहे टेस्ट ताई? चना चना चिकन
बाबू इथे ये.
चिकन, मटन आणि हे प्रॉन्स. तर अशा प्रकारे सगळं जेवण आलेलं आहे. तिकडे अर्ध झालेलं आहे. जेवण खूप छान झालं आहे, मस्त झालं आहे. आम्ही सगळे आता जेवायला बसलो आहे.
बाहेर आपण आलो.
या मित्रांनो जेवायला.